आपण सगळे गावाचं आपलं काहीतरी देणं लागतं. छत्रपती शिवाजी महाराजांचं, महाराणा प्रतापांचं, या राष्ट्रपुरुषांचं काहीतरी देणं लागतं म्हणून सगळे आपण जमलोय, बरोबर आहे ना? आपल्या महाराजांनी आपल्याला एक शिकवण दिली आहे. काय शब्द आहे, पण आपण सगळे शांततेमध्ये इथे बसू. इथे काय भजनं म्हणायचे, जोपर्यंत त्याला आणलं जात नाही, गेले आणायला त्या वाक्य म्हणा, जोपर्यंत आपण इथे बसलोय तोपर्यंत त्याला आणलं जाईल. आपण इथून फोन बंद कर रे. त्यामुळे आपण सगळ्यांनी शांततेच्या मार्गाने इथे थांबू. त्यांनी नाही ऐकलं की मग नंतर दुसरा मार्ग आजमवू. चालेल ना?
भाऊ
शिवाजी महाराज की, प्रताप राणा की, प्रताप राणा की
भाऊ, IPC 195 जुना होता, आता नवीन काय आलाय माहित नाही मला.
IPC Indian penal code नकोय, भारतीय संविधान.
या IPC 295 भारतीय दंड संहिता.
जय शिवराय, जय जिजाऊ. आज सोयगाव शहरामध्ये जी छत्रपती शिवाजी महाराजांची एक पोस्ट टाकून जी विटंबना झाली, सर्वप्रथम त्या घटनेचा मी निषेध करतो. आणि ह्या घटना वारंवार का वाढत आहे, ह्या घटनेला खतपाणी कोण घालतंय, याच्यामागे कोण राजकीय नेता आहे की जो या घटनेला खतपाणी घालतो आहे. याआधीही वाडी या गावामध्ये टिपू सुलतानाचा चौक करण्याचा प्रयत्न काही समाजकंटकांनी केला, पण तो पोलीस आणि काही हिंदुत्ववादी संघटना किंवा सर्व समाज हिंदू बांधव तिथे जमून तो प्रयत्न त्यांनी हाणून पाडला. या घटना सोयगाव तालुक्यात वारंवार का वाढत आहे याचा सुद्धा पोलिसांनी शोध घ्यावा आणि ज्यांनी कोणी शिवाजी महाराजांची विटंबना किंवा शिवाजी महाराजांचा अपमान केला आहे तो आम्ही हिंदू म्हणून कधीही सहन करणार नाही. आणि जो आरोपी आहे त्याला जास्तीत जास्त सजा कशी होईल व त्याला अटक नाही झाली तर आम्ही सोयगाव बंद ठेवू आणि याचे संपूर्ण जिल्ह्यामध्ये पडसाद उमटतील, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.
आज जहीर शेख नावाच्या एका युवकाने, धर्मांध युवकाने छत्रपती या राज्याचे, या देशाचे, आपल्या सर्वांचे आराध्य छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आक्षेपार्ह काही फोटोवरती क्लिपा टाकून अपमानास्पद असे Instagram Status ठेवलं होतं. त्याच्या निषेधार्थ आज संपूर्ण सोयगाव पंचक्रोशीतील हिंदू युवक हजारोच्या संख्येने आज पोलीस स्टेशन परिसर सोयगाव येथे जमले होते. संबंधितावर गुन्हा दाखल व्हावा व वेताळवाडी असेल, तिकडे बनोटी असेल, सावळदबारा, फरदापूर या परिसरामध्ये असेल, अशा घटना वारंवार हे जिहादी वृत्तीचे यवन अशा प्रकारचे प्रयोग करताय. आम्ही सगळे हिंदुत्ववादी विचाराचे शेकडो नाही तर हजारो युवक आज पोलीस स्टेशनला जमलो होतो. माननीय जिल्हा उपाधीक्षक साहेबांना याविषयी विनंती केली, बारवाल साहेबांना विनंती केली की अशा घटना वारंवार घडताय याचा अर्थ कुठेतरी जिहादी प्रवृत्तीला खतपाणी आपल्या प्रशासनातर्फे आणि इथल्या जनतेच्या माध्यमातून घातलं जात आहे. जनतेच्या नाही तर इथल्या राजकीय आधारस्तंभामुळे अशा सगळ्या गोष्टी घडताय. म्हणून माझं इथल्या राजकीय वरदहस्त असलेल्या आमदाराला आणि इथल्या प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला विनंती आहे की अशा जिहादी वृत्तीच्या अशा लोकांना, अशा युवकांना खतपाणी घालता कामा नये, यांच्यावर कडक कारवाई व्हावी यासाठी हे हजारो युवक या ठिकाणी आज जमले होते. जमून सगळ्यांनी शांततेच्या प्रतीने श्रीरामाची घोषणा देऊन, भारत मातेची वंदे मातरमची घोषणा देऊन आपला निषेध व्यक्त केला व शांततेच्या मार्गाने एका ठिकाणी ठिय्या मांडून त्याच्यावर गुन्हा दाखल व्हावा या पद्धतीने सगळ्यांनी आंदोलन छेडले. जर त्याला उद्या अटक नाही झाली, FIR तर फाटलाय, गुन्हा तर नोंदवलाय, पण त्याच्यावर जर कारवाई झाली नाही, त्याला अटक जर झाली नाही, तर परवा म्हणजेच रविवारी सोयगाव शहर बंद ठेवून त्याचा निषेध नोंदवला जाईल व याचे तीव्र पडसाद उमटतील अशा प्रकारचं चित्र आहे.